तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना आकारी पट जमिनी परत मिळणार, कायदा दुरुस्ती विधेयक मंजूर, एक हजार त्र्याण्णव प्रकरणे निकालात निघणार. शेतजमीन मालकांनी शेतसारा भरला नाही किंवा पिके घेतले नाहीत अशा जमिनीच्या सातबारा उतार्यावर सरकारने मालकी हक्क लावला, मात्र या जमिनी मूळ मालकाकडे ठेवण्यात आल्या. त्यामुळे जमिनी मालकाची वहिवाट असली तरी या जमिनीच्या सातबारा उतार्यावर सरकारी मालकी असल्यामुळे त्यांना आकारी पट जमीन म्हटले जाते. बारा मार्चपर्यंत सीसीआय करणार कापूस खरेदी, तीन दिवस सुट्ट्यांमुळे विक्रीचे नियोजन करा. शेतजमिनीची सर्व कागदपत्रे आता ऑनलाईन रेकॉर्ड विभागात न जाता उपलब्ध होणार. एक कोटी एकोणचाळीस लाख अभिलेखांचे डिजिटलायझेशनचे काम पूर्ण. पीक विमा योजनेत मोठा गैरव्यवहार, कृषी मंत्र्यांची विधानसभेत लेखी उत्तरात कबुली. पंतप्रधान पीक विमा योजनेत राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याची कबुली मा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत एका तारांकित प्रश्नावरील लेखी उत्तरात गुरुवारी दिली. निवडणुकीआधी शून्य वीज बिल, निवडणुकीनंतर लाखाची थकबाकी, महायुती सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना गंडवलं, उबाठाच्या कैलास पाटलांकडून विधानसभेत पुरावे दाखल. बाजारभाव घसरतात, शेतकरी कापूस विकतात, कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. कापूस खरेदीबाबत शेतकऱ्यांमध्ये कायमच संभ्रमाची स्थिती असते. अनेकदा केंद्रावर वेळेत खरेदी होत नाही किंवा कधी पेमेंट वेळेवर होत नाहीत. सणासुदीच्या काळात कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे खिसे रिकामी राहतात. या सर्व अडचणी लक्षात घेऊन शेतकऱ्यांना कापसाची विक्री करावी लागते. शेती निम्म्या हिश्श्याने देण्याकडे शेतकऱ्यांचा कल, उत्पादन खर्चापेक्षा लागवड खर्च अधिक झाल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे, भाव स्थिर नसल्याने अडचण. ठिबक योजनेचे चार कोटी नव्वद लाखांचे अनुदान रखडले, शेतकरी वर्गातून तीव्र नाराजी. एक हजारहून अधिक लाभार्थी अनुदानाच्या प्रतीक्षेत. शेतकऱ्यांनी पाण्याचा संरक्षित वापर करण्याच्या उद्दिष्टाने पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत ऐंशी टक्के अनुदानावर ठिबक व तुषार सिंचन पुरवण्यात येतात. हिंगोली जिल्ह्यात सिंचन विहिरींचा निधी थकला, शेतकऱ्यांची तब्बल अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची देयके लेखा विभागाकडे धूळखात. हिरवा वाटाणा स्वस्त झाला, दर सामान्यांच्या आवाक्यात. घाऊक बाजारात किलोच्या दरात सुमारे पन्नास रुपयांची घट झाली. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे पाच हजार कोटींचे नुकसान, शेतकरी संघटनेचा गंभीर आरोप. लोकसभा निवडणुकीआधी सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणी लावून धरली होती, मात्र सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ न दिल्याने शेतकऱ्यांकडे लाखो क्विंटल सोयाबीन पडून आहे. नुकसानीचे सर्वेक्षण होऊन कित्येक महिने उलटले तरीही दमडीही मिळेना. जुन्नर तालुक्यात अवकाळी पावसाने यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन होरपळून निघाले. विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार, बाजारभावही न परवडणारा.
शेतकरी कर्जमाफी सरकार टाळणार की शेतकऱ्यांनाही लाडक्या बहिणींचा नियम लावणार? शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाचे भवितव्य अर्थसंकल्पात स्पष्ट होणार आहे. मात्र सरकारने लाडक्या बहिणींच्या योजनेत केलेला विलंब पाहता शेतकरीही संभ्रमात आहेत. शेतकऱ्यांना मोफत रोपे मिळालेच नाहीत. सामाजिक वनीकरण विभागाची दोन हजार अठरा पासूनची योजना केवळ कागदोपत्रीच घातला जातोय योजनेचा मेळ. शक्तीपीठ महामार्गाचे रेखांकन थांबले, शेतकऱ्यांचा ठाम विरोध. शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांना विश्वासात न घेता रेखांकनाची प्रक्रिया सुरू केल्याने शेतकऱ्यांचा संताप उफाळला. अचानक आलेल्या अधिकाऱ्यांना रोखत भूम शेतकऱ्यांनी भूमी अधिग्रहणाला कडाडून विरोध केला. खरेदी कधी? वाशिम जिल्ह्यातील तूर उत्पादक शेतकरी संभ्रमात. तेरा फेब्रुवारीपासून खरेदीच्या सूचना होत्या. नाफेडच्या हमीभाव केंद्रामध्ये शेतकऱ्यांची केवळ नोंदणीच. खपली गहू मळणीवर शेतकऱ्यांसमोर खर्च आणि बाजारपेठेचे आव्हान. खानदेशात खपली गव्हाचे उत्पादन घेतले जात असले तरी मळणीसाठी आवश्यक तंत्रशुद्ध यंत्रणा उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. बाजारपेठेचा अभाव आणि स्वच्छतेसंबंधी अडचणी यामुळे या गव्हाची विक्रीही अडथळ्यात सापडली आहे. सोयाबीनला निच्चांकी दर, हमीभाव केंद्र बंद. आठ वर्षातील सर्वात कमी दर, शेतकरी बांधव चिंतेत. दूध अनुदान रखडले, शेतकऱ्यांचे एकशे बावन्न कोटी रुपये अजूनही थकले. पुणे जिल्ह्यातील पाच पॉईंट सत्याहत्तर लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांचे एकूण एकशे बावन्न कोटी रुपयांचे अनुदान सरकारकडून अद्याप मिळालेले नाही. जुलै ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या तीन महिन्यांमध्ये अकरा कोटी आणि ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दोन महिन्यांसाठी एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांचे अनुदान थकीत आहे. शेतमालाचे दर घसरल्याने बळीराजा आर्थिक संकटात. सोयाबीनसह तूर हरभऱ्याला हमीभावापेक्षा कमी दर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेच्या नियमात बदल करण्यास कृषी मंत्र्यांचा स्पष्ट नकार. सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी गुरुवारी प्रश्न विधिमंडळात उपस्थित केला. त्यावर कृषी मंत्री कोकाटे यांनी उत्तर दिलं. त्यामुळे नगरपालिका आणि महानगरपालिकेतील पात्र शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार आहेत. सीसीआयचे कापूस खरेदी बंद. चाळीसगावला अठ्ठावीस हजार पाचशे क्विंटल कपाशीची खरेदी. एक हजार तीनशे पन्नास शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी केली होती. शेतकऱ्यांच्या सोन्याचे दर पडले. ज्वारीच्या पारंपरिक पिकाकडे पाठ फिरवण्याची शेतकऱ्यांची शक्यता. हरभरा तुरीची यंदा प्रचंड आवक, चांगला भाव मिळत असल्याने शेतकरी आनंदी. अनेक ठिकाणाहून माल पाचोरा बाजार समितीत दाखल. धान उत्पादक शेतकऱ्यांना दहा हजार रुपये अनुदान द्या, सुधीर मुनगंटीवार यांची राज्य सरकारवर टीका.
असमतोल हवामानाचा राज्यात कहर. निफाडला किमान तापमान चार पॉईंट दोन अंशावर तर मुळदे येथे कमाल तापमान चाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस. शेतकऱ्यांचं बारा हजार कोटींचं अनुदान राज्य सरकारमुळे रखडलं, विरोधी पक्षनेते दानवे यांचा आरोप. सोयाबीनला मिळत आहेत आठ वर्षांपूर्वीचे दर. अमरावतीत बाजारात एक हजारांनी घसरण तर अकोल्यात किमान दर घसरले एकतीसशे रुपयांपर्यंत. नाफेडने केला सोयाबीनचा खेळ. नाफेडच्या विक्रीने बाजारात अनिश्चिततेचे वातावरण. नाफेडच्या सोयाबीन विक्रीने बाजारात मोठा गोंधळ निर्माण केलाय. कमी दरात विक्री झाल्याने शेतकऱ्यांना संकटाचा सामना करावा लागत असून बाजारातील अनिश्चितता वाढलेली आहे. मुंडेंची कोंडी करणारे सुरेश धसई आता अडचणीत, कार्यकर्ता निघाला गुन्हेगार. अर्धनग्न करून अमानुष मारहाण करणारा कुख्यात गुंड सतीश भोसलेचे अनेक व्हिडिओ व्हायरल. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिलासा, जायकवाडीतून पहिले उन्हाळी आवर्तन सुरू. उजनी केळीला जगभर मागणी, जीआय मानांकन मिळाल्यास शेतकऱ्यांना स्थैर्य. सोलापुरी चादर, सांगोला डाळिंब व मंगळवेढा ज्वारीला जीआय मान्यता. सोयाबीन उत्पादकांना पाच हजार कोटींचा फटका, भावांतर योजना लागू करून दिलासा देण्याची अपेक्षा. देशात पेट्रोल डिझेल स्वस्त होणार. कच्च्या तेलाच्या किमतीत दोन हजार एकवीस नंतर प्रथमच तीन वर्षांच्या निच्चांकी स्तरावर. भारत सरकारने कमवले लाखो कोटी रुपये. राज्यात पिकांचे चौऱ्याण्णव हजार ठिकाणी नुकसान. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात एकसष्ट नागरिक तर चार हजार पाचशे पंच्याहत्तर पशुधनाचा मृत्यू. Patanjali mega food and herbal पार्कमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढणार. नागपुरात पंधराशे कोटींची गुंतवणूक. नागपुरातील मिहान परिसरात Patanjali mega food and herbal park लवकरच सुरू होणार आहे. या प्लांटमध्ये आतापर्यंत सातशे कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. शेतकऱ्याला एक लाख वीस हजार रुपयांचं वीज बिल, शेतकऱ्यांची फसवणूक केल्याची आमदार कैलास पाटील यांची टीका. निर्दयी खोक्या भोसलेचा आणखीन एक कारनामा, दोनशे काळवीट, शेकडो हरण आणि ससे व मोरांचा जीव घेतलाय. सव्वा दोन लाख ग्राहकांकडे चव्वेचाळीस कोटींची थकबाकी, महावितरणकडून वसुली मोहीम. कनेक्शन तोडण्याची कारवाई, वीज कर्मचाऱ्यांवर हल्ला करणाऱ्यांवर आता थेट फौजदारी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.